नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25साठी उर्वरित राज्य हिस्सा जो काय आहे तो पीक विमा हप्त्यापोटी शासनाने वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय घेतलेला आहे. आणि मित्रांनो, त्या शासन निर्णयाबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 207,05,80,776 इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत आणि पुढे ज्या जिल्ह्यांचं वितरण बाकी आहे ते कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे असं सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. हा शासन निर्णय 7 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पीक विम्यापोटी ज्या काही या कंपन्या आहेत तर यामध्ये मित्रांनो भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company limited, HDFC Ergo general insurance company, Oriental insurance company, United India general insurance company, Universal Sompo general insurance company, त्यानंतर आहे Cholamandalam general insurance company, Reliance general insurance company, SBI general insurance company या 9 विमा कंपनीमार्फत येथील शासन निर्णयान्वये राबविण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. आता यानुसार जो काही शासन निर्णय आहे तर तो असा आहे मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने संदर्भ क्रमांक 6 अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25 मधील उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्तापोटी 207,05,80,776 इतकी रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या सर्व 9 कंपन्यांना ही रक्कम मिळणार आहे. आता यापुढे ज्या जिल्ह्यांचं वितरण बाकी आहे, पीक विमा बाकी आहे, अशा जिल्ह्यांना हा वितरित केला जाऊ शकतो. तर त्यामध्ये तुमच्या यामध्ये ज्या जिल्ह्याची कंपनी असेल त्यानुसार आता मिळणार आहे. सदरची रक्कम रब्बी हंगाम 2024-25 करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुदेय असणार नाही असं सुद्धा सूचना दिलेली आहे. प्रस्तुत बाबीवर होणारा खर्च खालील लेखा शीर्षाखाली सन 2025-26 करिता मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागविण्यात यावा. त्यानंतर मित्रांनो, सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचना व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसारच खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची असणार आहे, असा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर सुद्धा जाऊन बघू शकता. आता मित्रांनो, हा शासन निर्णय आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.